या का ही ओली हळकुंड बाजारात मिळतात अशी विकत, तुम्हाला घ्यायची असली तरी. कुंडापासून हळद तयार करणार आहे. ही काल रात्री भिजाय ठेवलं तर पाण्यात, ही अशी फुगल्यात आता पाण्यात. आता ही पाण्यातनं बाजूला काढून घ्यायची. आता काही फुगलंय, किती मोठं फुग झालंय हे हळकुंड असं. तुम्हाला होता होईल तेवढं घरचंच करायचं. हळदीला बी लय कलर येतो चांगला डार्क. थोडी टाकलं तरी पदार्थ कलर कलर बाज होते. आता ह्या कुकरला टाकून घेते. चुलीवर करण्यासाठी माती लावून घेतली आहे. कुकर घेतलाय करून. आता ह्याच्यात पाणी ओतून घेते. सगळे हळकुंड भिजली, थोडंसं पाणी वर ठेवलंय. कुकर लावून घेते. आता हे कुकर लावलाय, तर ह्याच्या का नाही दीड शिटी काढून घ्यायची, एक पूर्ण परत अर्धी. आता हे कुकरची हवा काढून घेते. हवा सगळी गेली. आता कुकरचं झाकण उघडते. पातेल्यात ओतून घेते. आता पहिले हळकुंड शिजून घेतले, तर आता हे दुसरा कुकर लावते. कुकर हे हळकुंड शिजून घेऊ. तर मग जसं पाणी ओतलं तसं पाणी ओतून घेते. कुकरचं हे झाकण लावून घेते. आता ही शिजलेली हळकुंड झाऱ्याने ह्यात उपसून घेऊया पाटीत. हे हळकुंड शिजलेलं आता हे ठेचून घ्यायचं, बारीक बारीक तुकडं करायचं याचं. आता हे पातेल्यात टाकून घे. काय भारी शिजलं हे पूर्णावणीच. तुम्ही का नाही होता होईल तेवढं घरचंच खावा. रानात हळकुंड उगावलेली चांगली बाजारात विकाय येतात. घरी न्यायची, काय भिजत घालायची, शिजवायची आणि हळद तयार होती घरची घरी. गिरणीवर दळा येते, घरी जात्यावर दळा येते. या ह्यात काय केमिकल नसतं, काय नसतं. आता ही उन्हात टाकायची वाळवायसाठी.
हळकुंड ही आज 4 दिवस झाले उन्हात वाळत्यात. लय ऊन असल्यामुळं वाळून खट झाल्यात, काही मोडतंय बी. आणि हे आता गिरणीवरनं दळून आणायचं. पहिल्यासारखी काय जाते बी नाही तर. आता ही दळून आणली जात गिरणीवरनं आणि तुम्ही बी घरी करा अशीच हळद.